फ्रेंड्स, आपण आलो आहोत इंडिया गेटला आणि हे बघा पाठीमागे India Gate.
हाय फ्रेंड्स, आम्ही आलो आहोत इंडिया गेटला आणि बघा किती सुंदर असा नजारा, मस्त पक्षी, बोटी आणि खूप काही खूप छान वाटतं इथे आल्यावर. भरपूर लोक इथे येतात, पर्यटक इथे येतात फिरायला. लांबून लांबून लोकही येतात India Gate बघायला आणि मस्त समुद्रात बोटीची मजा घेण्यासाठी. 31ची पार्टी या बोटमध्ये केली जाते आणि बरंच काही आहे इथे बघण्यासारखं मस्त मस्त. ताजमहल हॉटेलही आहे बाजूलाच. तर आम्ही इथे फिरायला आलेलो, मुलांना जरा म्हटलं फिरायला नेऊया, त्यासाठी आलेलो. बघा मुलं अगदी खुश झाले. आम्ही भरपूर वेळा आलो आहोत इथे. तर हे बघा बोटीमध्ये सर्व माणसं बसवली जात आहे. त्या बोटीमधून एक फेरी मारण्याचे एका माणसाचे 60 रुपये घेतात, 60 रुपीज. आणि जर आपल्याला इथेच इथून दुसऱ्या टोकाला आहे एलिफंटा, आणि एलिफंटाला जर जायचं असेल तर एका माणसाचे 150 रुपये आहेत, 150 रुपीज बोटीमधून फिरण्यासाठी. तर एलिफंटाला बोटीमधून जावं लागतं इथून. तो खूप छान वाटतं. एलिफंटा पण खूप छान आहे. तर कधी आलात इथे फिरायला तर नक्की जा एलिफंटाला फिरायला. तिकडचं टायमिंग 3ची लास्ट बोट असते आणि 5 वाजता रिटर्न येण्याची बोट असते. तर 3च्या अगोदरच इथे यायला पाहिजे, जर नंतर आलात तर जाता येणार नाही. तर तिकीट लागते एलिफंटाला जायला बोटमधून. आणि हा बघा ताजमहल आपला मस्त, खूप सुंदर वाटतं आहे बघा ताजमहल हॉटेल. आणि हा आहे India Gate, बघू शकता तुम्ही मस्त. 15 ऑगस्ट 26 जानेवारीलाही इथे भरपूर गर्दी असते. आणि हे बघा थोडेसे फोटो शेअर केले आहेत तुमच्याबरोबर एलिफंटाचे. आम्ही आत्ता गेलो नव्हतो, याच्या अगोदर गेलेलो तेव्हाचे फोटो आहेत. हे बघा तोफ खूप छान आहे बघण्यासारखं. तर गेलात तर नक्की जा. आणि बोटीमधून ताजमहल मस्त वाटतं.
तर हे आहे एलिफंटा आणि इथे बघा India Gate केवढा मोठा आहे बघा. तर इंग्रज इथूनच आलेले आपल्या भारत देशात, त्यासाठी हा India Gate बनवण्यात आला आहे एक आठवण म्हणून. या मार्गाने आलेले इंग्रज भारतात. तर खूप छान नजारा आहे, भरपूर लोक इथे येतात फिरायला, मस्त वाटतं. आणि फोटोग्राफर बघा फिरता आहेत फोटो काढण्यासाठी. आजकाल काय मोबाईलचा जमाना झाला, तेवढा फोटो वगैरे कोण काढत नाही. बघा बोटी किती छान छान आहेत, मस्त वाटतं. याची काही प्राईज वेगळी असेल, याची आयडिया नाही. बघा केवढ्या बोटी आहेत, मस्त वाटत होतं इथे छानच. आणि हा ताजमहल बघा किती सुंदर वाटत आहे. खूप जणांचं स्वप्न असतं ताजमहल हॉटेलमध्ये जाण्याचं, काही जणांचं पूर्ण होतं. तर अशा वेगवेगळ्या बोटीमधून पण फिरतात लोकं, वेगवेगळी प्राईज आहे त्याची.
तुम्ही नाही येत आहे?
इथे आम्ही फोटोशूट केला बघा. <laughs> Taj Hotel आलं आहे पाठी बघा. त्यानंतर इथे आम्ही गेलो बायनाकुलरने, इथे बघा नजारा बघता येतो. तर एकाचे तिकीट 20 रुपये घेतात हे गृहस्थ, आणि पूर्ण फॅमिलीला जर बायनाकुलरने बघायचं असेल तर 50 रुपये घेतात. तर फर्स्ट एक्सपिरियन्स होता आणि खूप छान वाटलं खरंच, मस्त एवढं छान वाटलं ना दुर्बिणीतून बघून, मस्तच एकदम. सर्व गोष्टी आणि सर्व बोट वगैरे असे वाटतात जवळच आपल्या आहेत, जवळून बघितल्यासारखं वाटलं. त्यानंतर इथून मी बघितला ताजमहल आणि ताजमहल पूर्ण मी बघितला, एवढा छान वाटत होता जवळून, मस्तच अगदी. तर खूप मस्त वाटला हा एक्सपिरियन्स, अगदी जवळ असल्यासारखं सर्व. आणि बघा बोटी भरलेल्या आहेत. आम्ही कधीही गेलो की वरच्या मजल्यावर जातो, खूप मस्त वाटतं. त्यानंतर आम्ही टॅक्सीतून क्रॉफर्ड मार्केटला जात होतो, तेव्हाचा छोटासा व्हिडिओ.
तर फ्रेंड्स, हे बघा, आम्ही आता डबल डेकरमध्ये बसून घरी चाललो आहे. तर नवीनच आता इलेक्ट्रॉनिक डबल डेकर बस सुरू झाली आहे. तर मुलांना खूप बसण्याची कधीपासून इच्छा होती, तर म्हटलं चला आज बसने प्रवास करूया मस्त डबल डेकरने. तर वरच्या मजल्यावर बसलेलो, खूप छान बस आहे, पण खूप स्लो चालते. <laughs> तर फर्स्ट एक्सपिरियन्स होता त्यांचा, कारण की ते कधी डबल डेकरमध्ये बसले नव्हते आत्ताच्या नवीन, आणि जुनी आता बंद झाली आहे. तर मी पण खूप वर्षांनी याच्यात बसले आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.